गेले 3 दिवस आम्ही या जंगलात भुकेने व्याकुळ होऊन सर्वाईव्ह करत आहोत.
नमस्कार भावांनो, सगळ्यात मोठ्या जंगलात आणि ह्या जंगलातली काय आम्हाला वाट गावा नाही आणि इथं वाघ, बरेच प्राणी आहेत आणि आम्ही आता इथं हरवलेलो आहे. तर तुम्हाला पुढचा सफर आमचा कसा चाललाय हे दाखवतो.
हे जंगल इतकं खतरनाक आहे की कोणताही प्राणी कधी हल्ला करीन सांगता येणार नाही.
इथे जंगली माणसं आहेत.
या जंगलाचं वैशिष्ट्य म्हणजे इथं खूप खूप अनेक प्रकारचे प्राणी दिसतात आणि या जंगलात जर कोणी एकदा आलं तर तो तो बाहेर कधी जात नाही, कारण की इथं इतके वेगवेगळे आदिवासी राहतात जे माणसांना पण खातात. काही माणसांची मदत करतात तर काही माणसांना खातात. चला, आपण आता पुढचा प्रवास पाहू. तर आज आपल्याला या जंगलात येऊन 3 दिवस झालेले आहे. तर तुम्हाला खोटं नाही वाटणार, आज आमच्या पोटात अन्नाचा एक कण नाही आहे.
अरे <coughs> सचिन, इथं तर जंगली प्राण्यांच्या वाटा दिसतात.
हे पाहू शकता तुम्ही, हे हत्ती बित्ती जाणाऱ्या ह्या वाटा आहेत, या जंगली प्राण्यांच्या वाटा आहेत. तर आम्ही ह्या वाटांचा पिछा करून आम्ही आदिवासींचं घर पाहणार आहे, कुठं राहतात, काय करतात.
बोला ना.
ती बघा, दोघा दोघा इथं दिसतोय का तुम्हाला?
हाय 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 हाय.
दोघा दोघा दोघा. दोघा.
बसल्यावर ते आदिवासी माणूस. ते आपल्याला तर खाणार नाही ना?
तर मित्रांनो, हे आदिवासी माणसाला खात्यात, तर आम्ही इथून लवकर पळ काढणार आहे. हो, आलं, चला पा.
अरे बापरे!
तर आजचा व्हिडिओ हा फक्त जंगलामध्ये कसं काय काय असतं याच्यासाठी आहे. म्हणजे आम्ही 3 दिवस झाले इकडे ह्या जंगलात आलेलो आहे. हे जंगल आमच्या गावापासून व घरापासून खूप लांब आहे आणि आम्ही इकडे 3 दिवस आहे. तर आम्ही 3 दिवसापूर्वी जेवलेलो आहे आणि आता आमच्या पोटात एक हे पण नाही. तर आम्ही हा जंगलातला सगळ्यात मोठा चढ चढतोय. लवकरच आम्हाला काही मदत गावन अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आदिवासी जे लोकांचं जीवन आहे. सचिन, खरंच जीवन आहे आदिवासी लोकांचं.
हा.
कसं जगत असेल रे हो? प्राणी, अजस्र प्राणी आहे, हिंस्र प्राणी आहे.
बघा ना.
कसं जीवन जगत असेल रे भाऊ?
काय जगत काय
आणि आपल्याला 2 दिवस नाही काटायचे बाबा आता.
2 दिवस येत नाही काटायचं आपल्याला.
लवकर निघावं लागेल बरं आपल्याला.
लवकर निघावं लागेल आपल्याला.
नाही एखाद्या प्राणी हल्ला केला ते राहायचे तिकडं.
आपण जायचो बाबाच्या गावात.
तर आज आता आम्ही उंचावर आलेलो आहे आणि या जंगलात असं आहे की जेवढं वाट शोधत बसन तेवढं या जंगलात हरवत जाते.
तेवढं
तर आम्ही इकडं खूप मजा आता इथं आहे ना, झाडं बिडं नाही इथं, आम्ही झाडाच्या भागातून खूप लांब आलेलो आहे आणि आम्ही असं वाटतं की झाडाच्याच भागाकडे चाललोय परत.
सगळं वाटा
मला वाटतंय दादा ह्या दिशेने जावं लागेल आपल्याला सरळ.
हा, इकडे खडकाचा भाग आहे.
हा, इकडं खडकाचा भाग आहे, कारण की आदिवासी अशाच ठिकाणी राहतात ना.
हा, आणि तिकडं पाणवठ्या, हा, पाणवठ्याच्या ठिकाणी प्राणी असतात बरं का.
हा
हा,
तिकडे पाणवठा दिसतोय ना, तिकडे तळ्याच्या ठिकाणी प्राणी येऊ शकतात.
बघा एका ठिकाणी. हा दादा सावध राहा.
हा
नाही ना आपल्याला लय पळापळी होती.
आम्ही या काळ्या खडकावर चढलेलो आहे आणि आम्हाला इकडं एक आशेची किरण अशी दिसलेली की आदिवासींच्या झोपड्या.
सचिन, ए सचिन, झोप तिकडं झोपड्या दिसतात बरं का.
हा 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 हा,
झोपड्या दिसते का तिकडं?
हो का, तिकडं झोपड्या दिसतात.
लय मर झोपड्या.
परत त्यांचं राहणीमान तिकडं बघ बरं, ती माणसं जर का आली आपल्याकडं हल्ला जर केला ना,
हा राहणीमान तिकडं हल्ला केला ना आपण काय जगत नसतो.
दादा येतो मागाचा तो आदिवासी.
हा तेच दिसतोय हो.
ते दिसतंय बाबा.
बापरे,
ओ बाबा, इथं जंगलाच्या बाहेर जायला रोड कुठून आहे? अहो जंगलाच्या बाहेर जायला रोड कुठून आहे हा? अरे इथं बेकारच दिसतोय हो.
हे रे, इथे काय
अहो या जंगलाच्या बाहेर आम्ही 3 दिवस झालं गुतलो, याच्या बाहेर जायला रोड कुठून आहे?
नाही नाही, भारी बरं का सचिन, हे तर येडच दिसतोय बाबा. त्या आदिवासी जीवनच वेगळे हो.
हो इथून खरं सांगा ना, बाहेर जायला रोड कुठून?
अरे बापरे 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 बापरे.
लईच बेकार होता
गेलं लय बेकार होतो बघा, टांगड्या फाकीत फाकीत चाललंय.
बापाला द्या ते कशी चाली त्यांची.
आयला कसं पळत ती.
अहो याच्यामुळेच प्राणी यांना भेटतात बरं का, यांच्या काठ्या यांच्या हातात आहे.
हा आयला त्यांची
दादा. पण हे ना निळ्या कपड्यावाले जे असतात ना, निळ्या कपडा ज्यांच्या पाठीला आहे ना,
हा हा,
हा
ती माणसाला खात नाही.
नाही ना, हा
हा, ही जरा ही असतात. पण आता आपले जर लाल कपड्यावाला दिसला तर आपल्याला पळावं लागेल.
काय
हा.
पळायला लागला.
हा चला परत एकदा त्याच्याकडे जाऊ आपण. ओ ओ
ओ
ओ हंबा हंबा हुंबा
अंबा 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 इधर आओ,
इधर आओ, इधर आओ, इधर आओ, रुको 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 रुको.
हंबा हंबा हुंबा, रुको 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 रुको.
अरे जंगल में
ओ इधर से बाहर जाने का रोड किधर है?
अरे हुंबा हंबा.
याला काय आंबा आंबा बादशाह काय?
अरे आंबा आंबा आम्हाला भाषा येत नाही.
इधर से बाहर जाने का रोड किधर है? इधर से, इधर से क्या, इधर से, इधर
हा हा, हे काय सांगते का, इकडे इकडे
हमको रोड दिखाओ, रोड
रोड दिखाओ ना,
हमको लेके जाओ.
किधर है, इधर है का? आंबा आंबा केल्यावर कळत जरा. अरे
लईच पळत आहे, पळा थोडं.
अरे यार, जंगली प्राणी लगेच पळत येते.
याला माहिती आहे, वाटा येईल
हा.
मी करतो ना जंगलात आपल्याला. हा?
जंगलात बसतोय.
ओ, आंबा आंबा आंबा.
आंबा आंबा.
हंबा हंबा हु हु हु.
ओ आंबा. ओ इधर इधर वाट किधर है? खाने का किधर है?
और झाड़ के पाला खाना.
उन्हाळीच्या गरमाईने अंगाची लाई लाई होत चालली होती. आम्ही फक्त त्या आदिवाशाचा पिछा करत त्याच्या मागे मागे चाललो होतो, कारण आमची शेवटची आस तोच होता.
वाट आहे का आंबा आंबा वाट दाखव.
वाट काय आंबा वाट कुठं नाही.
भावानं, तुम्ही पाहू शकता, आता वाजलेले आहेत 3 आणि 3च्या टायमाला इथं ह्या जंगलात ऊन खूप वाढतं. लवकरच आम्हाला रात्रीचे झोपायसाठी जागा पाहावं लागेल.
ए, अरे जंगलात चालवलं काय ना ना
जंगलात चालवलं. काय करतोय का ना बुवा?
अरे वाट वाट
हे पाहू शकता, इथं आदिवासी यांची शेती कशी असते. यांनी इथं शेती पण केलेली.
आहे पावल वाट आहे बरोबर. हा, पाऊल वाट आहे. हा, शेतीत आणलं अरे यांनी आपल्याला त्यांची शेतीत आणलंय. अरे बापरे, अरे ज्वारी आहे आपली.
इधर से किधर जाने काय?
जाने काय, जाने काय. हुम्मा हुम्मा.
दादा, हे नाही आपल्याला नेऊ त्यांच्या माणसात खावा होय.
हा ना, तेच ना.
हा मग जंगलात नेऊ माणसं खायला बस.
ए बघ भाऊ.
हे वाट दाखवतोय पण होय.
अरे वाट लागा लोक माणसं काय आहे? अरे वाट अरे इकडे काय?
तू जंगलात जाते काय?
हा?
हा.
जंगलात खायला चालवलं का?
हंबा हंबा हुंबा.
ये मग येत ना.
हंबा हंबा.
हा, अरे काय रे? काय चालवलं हे आहे?
काट्याच चालवलं, काट मोडलो.
खाईन बरं का आपल्याला
खाईन कस काय?
निळ्या कपड्यावर नाही खात पण काय सांगा.
अरे पांढरा कपडा.
यांचं वैशिष्ट्य आहे, ही माणसांना नाही खात. चला.
हा, लय बरं सर आपल्याला हत्यार काय.
आहे ना, हे आम्ही.
हा, ही काठी आहे माझ्याकडे.
मला वाटतं यांनी आपल्याला जंगलाच्या बाहेरची वाट दाखवलेली.
हा, जंगलाच्या बाहेर वाट दाखवली आहे, चला.
हे काय दादा, चांगलं वाटत नाही ना आपल्याला.
काय? हा, चांगलं वाटतं नाही, नेत नाही. चांगलं वाटतं नाही आपल्याला, नेत नाही तर.
हंबा हुंबा, किधर जाने का इधर से?
इधर जाने काय? हंबा हुंबा हंबा हुंबा हंबा हुंबा हंबा हुंबा हंबा हुंबा.
ते आंबा उभा मारतील आपल्याला ते.
चला चला चला.
मागं चला.
तर मित्रांनो, हे बघा, हे आमच्यासोबत फक्त कॅमेऱ्याचं साहित्य आहे, एक काठी आहे ना. बघा आमची अवस्था, आमच्या साधी कपडे नाही राहिले, आमचा शर्ट काट्यात गुंतून फाटलाय पार.
जंगल सफारी खूप छान आहे, पण त्रास बी तेवढाच आहे. जंगल सफारीमध्ये आनंद बी आहे आणि दुःख बी आहे.
खरंच असतो दादा, तेवढा फरक असतो.
प्राण्यांची भीती वाटती, आदिवासी लोकांची भीती वाटती. भावांनो, तुम्ही असा आनंद घ्या, नाही का?
ए हंबा हंबा या हंबा हंबा
की आपल्याला आपल्या जंगलामध्ये,
जंगलात फिरणं चांगली गोष्ट आहे.
हंबा हंबा
आपल्या भारतामध्ये किती प्रकारची लोक राहतात हे आपल्याला अनुभव आला ह्या जंगलात आल्यामुळं.
आणि माझ्या अंदाजे ह्याला सुद्धा ह्या जंगलाचं वाट माहित नाही, कारण ही एकटंच हरवलंय.
हा
इथं आम्हाला लांब लांब पण काही दिसत नाही, फक्त इथे एक शेती दिसते, इथून पुढं काही दिसत नाही.
हा, इकडं आहे वाट, आले आले वाट, हो वाटायला आम्ही नाही का?
हंबा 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 हंबा
हा हा,
आम्हाला वाटतं हे आमच्यासारखं जे एक बाटाकले आमच्यासोबत हे.
हंबा
आले ना वाट, वाट आहे, वाट आहे, वाट आहे.
हंबा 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 हंबा
तर अतिशय घनदाट जंगलात आलोय आम्ही.
हंबा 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 हंबा.
जंगलात आलो. आहे ना, भाषाच कळत नाही, नुसते हांबा हुंबा करते ते.
हिंदी बोलतात ना, हिंदी बोलतात.
अरे क्या बात करता ना क्या?
काय राव,
हंबा हंबा
इकडे लय दाट जंगलात आले आणि आता
याला काय काम दम लागलाय काय?
आदिवासी लोक आहेत ना, ते काटक असतात.
हंबा हंबा
अरे यांनी वाटून आणले बरं, पण आपल्याला दाखवले.
हंबा हंबा हंबा
चला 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 चला
हंबा हंबा
थांबाय, पळायला लागलो.
चला, आता हे नेत आहे तेवढं त्यांच्या मागे, त्याच्या मागे जाऊ.
हा नाही तेवढं चला त्याच्या मागे.
नक्की आपल्याला ते कुठं घेऊन चालले हेच माहित नाहीये.
नाही येणार सचिन ते आपल्या वाटे याच्यात झोपड्यात घेऊन येईन बरं त्यांच्या ती. त्यांना ते वाटा माहिती असते, आपल्याला त्यांच्या वाटा माहित नाही.
ते वाटा माहिती
आपणाला काय होतंय, अरे हे गरीब दिसते लोक, वाट धावत आहेत आपल्या.
वाटा माहित नाही तर हा काय काय हंबा हंबा
अरे हे
हा
अरे चालवलं कुठं लय जंगल
चालवलं कुठं जरा गाडी चालवलं काय ना. हंबा हंबा
ते आपल्याला हे करणार नाही बरं बघ बरं काय ना बाबा, नाही का ती काट्याला आणते का?
हंबा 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 हंबा
नाही नाही, त्यांची हे असतं ना, म्हणजे रस्त्यातलं काट आलं ते काट काढायची सवय असते ना.
हो आता तू काटे आहे म्हणते बरं का, ते म्हणते काटे आहे इथं. नाही नाही, काय आपल्याला सांगते काटे आहे, आपल्याला यांची भाषा कळत नाही, हांबा हुंबा करते ते.
हिंदी बोलतोय पण दोन तीन शब्दच बोलतोय
हिंदी थोडं थोडं थोडी हिंदी येते नॉर्मल. हे आदिवासी लोक उगाच आहे काय, सरकार देतं बरं त्यांना अनुदान, पण आता काय काय
तो का ते काट दाखवते आपल्याला, काट आहेत म्हणून.
दाखवते इथे काटे.
अरे चांगलं खोराडात आणले यांनी. हा?
हा मग खुराड आणले आपल्याला.
यांनी फार खोराडात आणले बरं का.
यांची गरज दादा लय खुराटात राहतात.
काय माहिती
खुराड राहत्यात.
आपण सिरियल सोडून पहिल्यांदाच आपण फिरायला आलोय,
हा
हो.
त्याच्यामुळं आपल्याला तसं वाटतंय. <laughs>
आंबा
हा भाऊ बा,
म्हणजे इकडे या म्हणते काय?
हा
आता इथं सावलीला बसवीन ते आपल्याला एखाद्या वेळेस.
चालू.
यायला मला वाटलं हे दमात आहे सारखं.
हा
आंबा हुंबा
हा पान होता
आंबा हुंबा यांचा पाना होता इथं.
हा आंबा हुंबा
हा थांबा म्हणते, सारखं थांबा म्हणते. त्यांचं बघितलं का इथं लय जंगल आहे भाऊ. अरे बाबा कसलं दाट जंगल आहे, खूप दाट.
तर यांचा वाडा आहे वाटते पाण्याचा जे काय ना, हा इथून आहे ना तुम्हाला दाखवतो आता नाही सध्या काय, पण इथून यांचं पाण्याचा वाडा बिडा असतो नाही का.
हा पाण्याकडे जाणार होते. नाही असेल ना पाणी खालून, याच्या खालून दिसते.
पाणी असेल भाऊ खाली.
हा खाली पाणी जनावर
आंबा हुंबा
इकडे पाहू शकता तुम्ही, लय गंधाट जंगल, लय म्हणजे लय लय भारी.
हा लय जंगल.
आंबा हुंबा आंबा हुंबा आंबा हुंबा या या ना.
हा ते आंबा उभा.
आणि शिकार पण करायला लय फास्ट असते ते.
हा शिकार लय भारी करते शिकार. प्राणी यांना भेटतात, यांच्या हातात तेव्हा ना काटे, आपल्या हातात काट्या नसल्या त्याच्यामुळं आपण.
आंबा हुंबा आंबा हुंबा
त्यांच्या तोंडाचा कलरच बघू शकता तुम्ही, किती वेगळा प्रकारचा वेगवेगळा आहे ना हे केलेलं आहे त्यांनी, तुम्ही बघू शकता.
हा बघा ना कसली कसला कलर त्यांच्या तोंडाचा, लाल झाले तोंड त्यांचं.
आंबा हुंबा
प्राणी सुद्धा भेट असेल यांना.
आंबा हुंबा
हा
अशा प्रकारे यांच्या तोंडाचा कलर वगैरे असतं.
यांचं राहणीमानच फार वेगळे, फार वेगळे.
आणि हे पाहू शकता हे अशा प्रकारे आम्ही तिघ जण आहेत.
हा फार वेगळे यांचं राहणीमान.
आम्ही शूटिंग मध्ये जसे बरेच जण असतो, पण आज आम्ही तिघच जण फिरायला आलेलो आहे.
निघाले होते आता इथे.
आंबा हुंबा आंबा हुंबा
आता हे लय काटत घेऊन चाललेलं आहे आपल्याला अशा प्रकारे.
आंबा हुंबा आंबा हुंबा आंबा हुंबा
ह्या अशा जंगलात एक वेळेस अन्न भेटणं सुद्धा एक मुश्किल असतं.
आंबा हुंबा आंबा हुंबा आंबा हुंबा
अन्न बी नाही काहीच नाही काय. हा इथून चला म्हणतोय अरे, हो इकडून वाट या बाबा. हा इथून चला म्हणतोय.
आंबा हुंबा.
ये हाय वाट हो.
हा
वाट दाखव.
वाट दाखवतोय आपल्याला.
हा आणली बरं का. अरे ते यांना एवढं कळत नाही भाषा पण.
बस त्यांना कळत नाही, पण आता चाललं घेऊन चाललं.
पहिला पुढं लय मोठं झाड आहे, तिथं आपल्याला खायला भेटू शकतं एखाद्या वेळेस.
हा
पुढं लय मोठं झाड आहे बाबा.
चिंचाचं झाड दिसतंय, चला पळा.
पळा पळा पळा.
आंबा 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 आंबा, मारणे का नाही, मारणे का नाही.
मारने का नहीं, मारने का नहीं. चलो चलो, किधर है रास्ता, किधर है? हाँ चलो चलो.
आंबा हुंबा आंबा हुंबा आंबा हुंबा आंबा हुंबा.
हाँ
तर अशा प्रकारे आम्हाला 3 दिवसांनी काहीतरी खायला भेटलं.
चिंचा दिल्या बरं त्यांनी थोड्या आपल्याला खायला.
आंबा हुंबा.
3 दिवसामुळे आपल्याला काहीच खायला होतं.
आंबा हुंबा.
हे बघ.
आंबा हुंबा.
चिंचा आणि आंबट आहे. आंबट आहे बाबा.
जाऊ द्या, 3 दिवसाच्या काय.
आंबा हुंबा. आंबा हुंबा. आंबा हुंबा.
प्राणी बी आहे.
आंबा हुंबा.
प्राणी बी आहे.
आंबा हुंबा. आंबा हुंबा.
बस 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 बस.
आंबा हुंबा.
चला.
आंबा हुंबा.
बाबा नाही बाबा, बाबा नाही काय सांगतो.
हा,
बाबा किधर जाने का है बाबा?
चिचा खाल्ल्यावर पण भारी वाटतंय हा.
बाबा किधर जाने का है?
अरे काय ना खाल्ल्यावर भारी वाटत.
हे
आंबा हुंबा.
किती जाणार डाव ते काही कळत नाही बाबा.
मग काय?
बास येता येत नाही. हा हा हंबा हुंबा करते.
आंबा.
ठीक आहे ठीक आहे. हंबा हुंबा इकडे आण. हा हा इथं आहे बाबा इथं.
आता कॅमेऱ्याशी जरा चेंज करू, दादांच्या हातात कॅमेरा देतो. हा.
आंबा हुंबा.
हा चालू आहे. येते सचिन कुठं नेते बघ बरं का आपल्याला. हा नेन का आपल्याला तिकडं?
चिचा लय क्वालिटी हा.
ते ते अरे ते काट दाखवते बरं का त्या काठीने आपल्याला.
हा,
काटा घुसला काय?
त्याने बरोबर झोपडी आणलं आपल्याला.
हा तेव्हा झोपडी दिसते, झोपडी दिसते आता.
काटा दाखवतोय.
आणलंय बरं झोपडी का त्याने. अहो यांना वाटा माहिती जंगलच्या सगळ्या. त्या हंबा हुंबाच काय ते वाट म्हणते का ना का इकडे या म्हणते. हा हंबा हुंबा इकडे या इकडे या म्हणते.
आंबा उंबा म्हणजे इकडे या.
हा आपण म्हणा हंबा हंबा.
चिचा बऱ्या आहेत बा.
झोपल्या आहे बरं त्यांच्या.
हम्म.
हे बघ. आहे आहे झोपल्या आहे.
लय भारी दिसते हो.
लय भारी दिसते दादा.
जंगलात किती लय झाडं आहे बघ, ह्या का इकडं.
हा, इकडे आहे.
आणलंय त्यांनी बरोबर. हा?
आईला पण ते वेगळेच वाटण नेतंय आपल्याला.
आता प्राण्यांच्या वाट्यात जातो बरं का.
हो, त्याने बांबू तोडला पार.
आवाज येतो बांबूचा म्हणून त्यांनी.
आता आपल्यात बांबू म्हणतात, त्यांच्यात काय म्हणतात आपल्याला काय माहिती.
काय पण सरपटणारे प्राणी असतात बरं का, सरपटणारे प्राणी असतात, ते बांबूचा आवाज येतोय. हो आहे का, आहे का ती वाजवतो बरोबर. हा आहे का, ते बरोबर आवाज त्यांनी आणलं ना त्यांनी इकडे कोपऱ्यात.
या अशा काठीच्या वाट्याने नेतंय, कसं नेतंय काय नेतंय आम्हाला तर काही कळा नाही. आम्ही या पूर्ण म्हणजे अख्ख्या जंगलाचं चक्कर मारून इथं आलोय. दादा, आपल्या गाड्या पण इथंच आहेत.
हो हो.
म्हणजे यांनी बरोबर आपल्याला आपल्या वाटेल पोहोचवले.
हा.
चला चला लवकर चला. यांनी तर आपली कपडे सुद्धा गोळा करून ठेवल्यात. आपल्या गाड्या आहे तिथं. आंबा उंबा देईन चपका. गाड्याला हात लावून द्याय ना ते आपल्याला. काठी द्या, काठी द्या, काठी काठी द्या, काठी द्या.
अरे, अयो, नको, नको. आता काय करायचं? ते दगड हाणायला लागला आता आपल्याला.
हा.
दगड हाणायला लागलं ते टाक.
दगड आता त्याला काठी हाणल्याशिवाय ती गाड्या देणार नाही आपल्याला. वाट मस्त दाखवली आता.
रानटीच प्राण्यागत वागा त्या. हा? भैया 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 भैया, रुको
अय चल रे.
ए बाबा, रुको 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 रुको.
रुको रुको ऐसा नहीं करने का, ऐसा नहीं.
छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो.
हो, चल चल.
चल उधर जा. चल उधर. धरा धरा त्याला, धरा तुम्ही, धरा. चला, आपल्या गाड्या घ्या. याला आहे ना, याला आता काठी द्या, काठी द्या याला, सांगतो मी. अ, थांब. हा. लय पळत आहे ते, लय पळत आहे ते एखादा.
प्राण्यांपासून त्यांना महिन्याचं वय असतं, प्राण्याला सापडत नाही ते. हे बघ.
हा.